इमॅजिन करा, एका राज्यात दशकानुदशकं कास्ट पॉलिटिक्स, जातीवादी समीकरण, बूथ कॅप्चरिंग, लालू विरुद्ध सत्ताधारी असा खेळ चालतो. पण अचानक एक गट मतदार शांतपणे मतदान केंद्रावर जातो, रांगेत उभा राहतो आणि राज्याची सत्ता बदलतो. ते मतदार कोण? पुरुष नाहीत, युवा नाहीत, हे आहेत महिला मतदार. हो, या निवडणुकीत एक भूकंप झाला आहे आणि या भूकंपाचा केंद्रबिंदू आहे नितीश कुमार यांची महिला केंद्रित रणनीती. आणि आता प्रश्न असा, बिहारमध्ये जो खेळ झाला तो महाराष्ट्रातील लाडकी बहीण पॉलिसीचा रिमिक्स आहे का? ही फक्त योजना नव्हती, ही एक इमोशनल इंजिनिअरिंग होती का? आणि सर्वात मोठा प्रश्न, भारतामधील निवडणूक आता महिला मतदार ठरवणार का? आज आपण या प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि आज आपण बोलणार आहोत बिहार विधानसभा निवडणूक 2025 चे निकाल, त्यामागील महिला केंद्रित राजकारण, नितीश कुमारचा गेम आणि महाराष्ट्राची असलेला थेट कनेक्शन. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी तुम्हाला एक भविष्य काळाचा अंदाज मिळेल. भारताची निवडणूक आता कोण ठरवणार? उत्तर तुम्हाला आधीच मिळाले. मतमोजणी सुरू झाली आणि पहिल्याच एक तासात हवा बदलली. एक्झिट पोल म्हणत होते एनडीए पुढे जाईल, पण लढत टाईट असेल आणि काही मॉडेल्समध्ये महागठबंधन मोठ्या लढाईत असेल. पण प्रत्यक्ष रिझल्ट एनडीएने सुनामीसारखी लाट निर्माण केली. स्टुडिओमध्ये बसलेले विश्लेषक थक्क झाले, अँकर्सचे डोळे मोठे, राजकीय पंडितांचे चेहरे थंड. बीजेपी आणि जेडीयू सारख्या पक्षांनी सीट्सवर धडाका केला. महागठबंधन अपेक्षापेक्षा जास्त मागे पडताना दिसले. प्रश्न उपस्थित झाला, हा लालू यादव यांचा मॉडेलचा अंत आहे का, की ही फक्त रणनीतीतील अडचण, की महिलांचा मतदानाचा शांत परंतु प्रभावी उठाव? तत्पूर्वी डेटा येऊ लागला. पुरुष मतदार विभाजित, युवा मतदार मिश्र, पण महिला मतदार युनिफॉर्म, कन्सिस्टंट, डिसिसिव्ह. ते म्हणत होते, ज्यांनी आमच्यासाठी योजना केल्या, सुरक्षितता दिली, स्वावलंबन दिलं, त्यांनाच मत. हे धोरण अचानक आलं नव्हतं, हे गेल्या 15 वर्षांचं नीट संयोजित सोशल इंजिनिअरिंग होतं. आता खरी गोष्ट, राजकारणात आता फ्रीबीज किंवा विकास मॉडेल पुरेसं नाही. आजचा राजकीय खेळ आहे टार्गेटेड बेनिफिट ऑडियन्स मॉडेल. महाराष्ट्रात लाडकी बहीण, महिला सक्षमीकरण योजना, फायनान्शियल डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या योजना आल्या आणि त्याचा परिणाम परफेक्ट दिसला. नितीश कुमार यांनी हे ओळखलं. महिला मतदार सायलेंट असतात पण निर्णायक असतात. ते धर्म, जात किंवा कुटुंबियापेक्षा स्थैर्य, सुरक्षा आणि आर्थिक लाभ पाहतात. म्हणून बिहारमध्ये लागू झाल्या सायकल योजना, scooter scheme, girls education subsidy, liquor ban, direct assistance and livelihood schemes. महिला म्हणाल्या, हा नेता आमच्यासाठी विचार करतो. आणि इथेच निवडणुकीचा ताळेबंद बदलला. एक्झिट पोल चुकले, कारण महिला मतदान सायलेंट होतो. महिलांनी पूर्वीही मतदान केले, पण एवढं स्ट्रेट वोटिंग पॅटर्न नव्हतं. महागठबंधनाकडे महिला केंद्रित भावनिक कनेक्शन नव्हते. ते अनएम्प्लॉयमेंट, एज्युकेशन आणि कास्ट पॉलिटिक्सवर बोलत होते, पण आश्वासन व्यक्तिगत नाही, सामूहिक होतं. एनडीएचा लीडरशिप स्टॅबिलिटी नरेटिव्ह. महिला मतदारांना अस्थिर सरकार आवडत नाही, त्यांना प्रेडिक्टेबिलिटी हवी. बिहारचा पॉलिटिकल इमोशन बदलला आहे. 2000च्या बिहारमध्ये सुरक्षा, कायदा सुव्यवस्था, शाळा हे मुद्दे होते. 2025 मध्ये आर्थिक स्वावलंबन, महिला सक्षमीकरण, घर चालवणाऱ्यांना थेट फायदा हा मुद्दा बनला. आज भारत 2.0च्या दिशेने चालला आहे आणि पुढील निवडणुकीत तीन सुपर वोटर ग्रुप निर्णायक ठरणार आहेत.
एक, महिला मतदार. दोन, पहिल्यांदा मतदान करणारे युवा. तीन, ग्रामीण लाभार्थी गट. कायद्याचे समीकरण, जातीचे समीकरण, मुस्लिम, ओबीसी, SC मतदार हे अजून आहेत, पण त्यावर मात केली आहे बेनिफिट बेस्ड वोटिंग बिहेवियरने. भारत आता राजकारणासाठी लाभधारक आणि सेवा मॉडेलकडे शिफ्ट झाला आहे. जर महाराष्ट्रात लाडकी बहीणने वातावरण बदलले, तर बिहारमध्ये महिला सक्षमीकरणने निवडणूक ठरवली. आणि हेच मॉडेल आता राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तर प्रदेश इथे लागू होत आहे. तर निष्कर्ष काय? या निवडणुकीने सिद्ध केलं की बिहारमध्ये फक्त सरकार बदललं नाही, राजकारणाचा रूल बुक बदलला आहे. यानंतर निवडणुका जात धर्मावर नाही, तर डायरेक्ट बेनिफिट आणि टार्गेटेड गव्हर्नन्सवर होणार आहेत. आणि एक जबरदस्त सत्य, भारताच्या भविष्यातील निवडणुका पुरुष नाही, महिला ठरवणार. जर तुम्हाला हा विश्लेषणात्मक आणि ग्राउंड रिपोर्टिंग स्टाईल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये लिहा, भारताचं भविष्य महिलांच्या हातात आहे का? आणि अजून अशा रिअल, नॉन स्क्रिप्टेड, डिजिटल आणि राजकीय विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.